कुंभारी विडी घरकुल येथे अज्ञात चोरट्याने बंद घरातील कपाट फोडून सुमारे ₹1 लाख किमतीचे सोन्याचे दागिने केले लंपास. वळसंग पोलीस ठाण्यात अज्ञातावर गुन्हा दाखल. फिर्यादी इंदिरा दत्तात्रय मादगुंडी, वय वर्ष 58, राहणार नवीन विडी घरकुल, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार फिर्यादी हे दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी कुंभारी विडी घरकुल येथे नातेवाईकाच्या घरी कार्यक्रमाकरिता दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घरच्या दरवाजाला कुलूप लावून गेले होते. दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास परत घरी आल्यानंतर त्यांच्या घराच्या दरवाजाला लावलेला कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसला. घरात जाऊन पाहिले असता घरातील बेडरूममध्ये ठेवलेल्या कपाटातील ₹89,250 किमतीचा 3.5 तोळ्याचा एक सोन्याचा चपलाहार, 12,750 रुपये किमतीची अर्ध्या तोळ्याची एक सोन्याची अंगठी असे एकूण ₹1,02,000 किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. शेजारी पाजारी आणि नातेवाईकांकडे या संदर्भात चौकशी केली असता ते दागिने मिळून आले नाहीत. म्हणून दिनांक 3 मार्च 2024 रोजी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास PSI Usman Shaikh हे करीत असल्याची माहिती वळसंग पोलिसांकडून सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.